अभी देखो मगर प्यार से हो.
पहलवान जी, कहीं भी दंगल में जाओ, नियम से होता है. अब आंगुली तोड़ो, कल को मेरा ये आंगुली टूट गया, मैं अपने घर में क्या कमा के ले जाऊंगा? बीवी बच्चे को कौन पालेगा? तू पालेगा?
आणि देवा थापा हो हो हत्ती हो
ओ
हो
मेहंदी इराणी आ गया, welcome. Bharat मधने बरोबर लढणारा पैलवान मेहंदी इराणी मैदानवरती आलेला आहे. काय तब्येत आहे भारत, आपण आखाड्यात या.
हो
कुस्ती चालू झाली. देवा थापा अमित लाका अशी कुस्ती लागलेली आहे. नागनाथ केकान आणि सुरेश नाना शिंदे पोत्रेकर पंचायत त्या कुस्तीसाठी अशी कुस्ती चालू झालेली आहे.
ओ ओ वाहेगुरु.
शबास, वा
मेहंदी आलेला, लाल भडक गाजरासारखा मेहंदी आलेला. अभी देखो मगर प्यार से हो.
शाबास.
खाली बसा, उठू नका, कुणीही उठू नका. अभी ऐसाच होने वाला है. म्हणून तर म्हणतोय हलक्या काळजाची माणसं घर गाठा.
आणि नागनाथ केकान आपण पण सावध राहावा.
बोले बजरंगबली की, भारत माता की. बापू
पैलवान नितीन खोरचा सन्मान केला जातोय. ओ ओ ओ ओ ओ ओ ओ. कुस्ती पुन्हा समोरासमोर चालू झाली
खतरों का खिलाडी देवा थापा. हो हो
आणि डंकी टाकण्याचा प्रयत्न देवा थापाचा.
हो वाहेगुरु
बच गयो.
वाहेगुरु गलालो. वो वो
कसं
ओ
नाना फिरत राहा, नाना फिरत राहा.
अरे कच्ची कैरी कब तक छुपेगी पत्ते की आड़, एक ना एक दिन जरूर आएगी भेंडी बाजार.
नागा भाऊ पुढे जावा पुढं.
दुबेजी, दुबे.
अहो पैसे फिटले. दोघांच्या मध्ये वजनाचं अंतर आहे 40 किलोचं. 100 किलोचा घोटना बसलाय देवा थापाच्या मानावर.
फिरत राहा, फिरत. खाली बसा, खाली बसा,
पण देवा थापा दाखवतो एक आणि करतो एक. आता कुस्ती थांबवावी लागेल, खाली बसवायचं असेल तर. बापू कुस्ती थांबवली तर सज्जन प्रेक्षक बसत, नाहीतर बसत नाही.
ओ ओ
खाली बसा सगळ्यांनी. एक ओ पहिलवानजी, 2 मिनिट, 2 मिनिट.
हो,
पब्लिक को शांत करने का, 2 मिनिट.
उनके हाथ में माइक दे दो, पब्लिक शांत बैठेगा.
खाली बसले तर कुस्ती होईल. खाली बसा, मागच्यांना दिसलं पाहिजे. सगळे बघायसाठी आलेले आहेत, खाली बसा. गाली मत देऊ पहिलवानजी, गाली दे रे गाली.
नीचे बैठना पड़ेगा देवाजी.
हेलो पहलवान जी, कहीं भी दंगल में जाओ नियम से होता है। अब आंगुली तोड़ो, कल को मेरा ये आंगुली टूट गया, मैं अपने घर में क्या कमा के ले जाऊंगा? बीवी बच्चे को कौन पालेगा? तू पालेगा? ढंग से लड़, पहले बोल दिया मैं आपको।
बोला की सर.
आणि पुन्हा कुस्ती समोरासमोर चालू झाली.
संदीप, खाली बसा.
देवा थापा आणि अमित लाका कुस्ती समोरासमोर पुन्हा चालू झालेली. जितेश कांबळे अध्यक्ष, आपण आखाड्यात या.
मार.
तगडी कुस्ती चालू आहे. हानाहानी करायची नाही, पहिलवान कुस्ती करा. शाबासाने पटाची पकड घेतलेली अमित लाकाने, कब्जा घेतला अमितने, बच गयो. शाबास. अरे डंकी टाकलेले आणि बचाव झालेला, आता कब्जा गेलेला आहे देवा थापा का. खरोखर
खाली बसा, खाली बसा. मागच्यांना दिसत सारखं मैदानाच्या खाली व्हा, मैदानाच्या खाली व्हा. त्यांना दिसन, त्यांना दिसन. मैदानाच्या खाली व्हा. खाली बसा, खाली बसा. सगळ्यांनी कुस्ती दिसती. खाली बसा, खाली बसा.
ए बा, पुढचे खाली बसा, माग प्रेक्षकांना कुस्ती दिसत नाही. खाली बसा. आणि हाताची नवंदर काढले अमित लाखाने, हाताची नवंदर काढलेले.
देवा नवंदर काढून गिशावरती आतापर्यंत कधीच पडला नाही.
ओय! रम्या, खाली खाली बस.
खाली, हा खाली.
नाही
हो,
त्यांना
कुस्ती नाही हुई है.
पंचाचा निर्णय, पंचाचा निर्णय.
खाली बस. ट्रॅक्टरवाला तयार राहा, ट्रॅक्टरवाला तयार राहा.
ओ तू मारल्यावनी कर, मी रडल्यावनी करतो. ओ हप्ती ओ
नहीं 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 हुई पहलवान कुश्ती, नहीं हुई, नहीं हुई कुश्ती,
नाना ती कुस्ती करतोय, ओढू नका, ओढू नका, ओढू नका त्याला.
नहीं हुई.
नागनाथ केकान पुढे चला जरा. हा पुढे चला, पुढे चला, मागे थांबू नका. हा
सैराट झालं.
खाली बसा.
शाबास.
ट्रॅक्टरवाला तयार राहा, ट्रॅक्टरवाला.
शबास शबास. आणि ओ
हाँ, वो करने वाले.
ओ
नागनाथ केकान
काय मेहंदी इराणच्या अंगावरती तीच बघा.
हे मर्दुम के सौंदर्य आहे. सौंदर्य अनेक जणांकडे असतं, इतरांचं सौंदर्य ब्राह्मणी सौंदर्य आलं, हे मर्दुम के सौंदर्य. आणि देवा थापा क्रम झाला आणि कब्जा घेतला.
हो
शाबास, शाबास.
मारो मारो. हो ऐ ओ
ओ
शाबास.
शाबास. औ
शाबास.
ओ ओ
शाबास.
ओ ओ
अब भले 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 भले.
ए,
जितले का पैसे?
हो तिकडे, हो. ए, गाणे, ए, बाहेर का लवकर.